AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
टाकळीढोकेश्वर येथून तुळजाभवानी पालखीचे प्रस्थान. आई उदो उदोचा जयघोष करत भाविकांनी केले पूजन. अहमदनगर जिल्ह्यातील माहेरवासीण असलेल्या तुळजाभवानी मातेच्या पालखीचे टाकळीढोकेश्वर येथून नुकतेच आगमन झाले होते. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी हनुमान मंदिरात यात्रा कमिटीचे अध्यक्ष विक्रम झावरे यांच्या हस्ते भवानी मातेच्या पालखीचे विधिवत पूजन आणि आरती करण्यात आली. सालाबादप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात महिला भगिनींनी पालखीची खणा नारळानं ओटी भरण्यात आली. या पालखीस पारंपरिक महत्त्व आहे. सायंकाळी ग्रामस्थांनी पूजा आणि आरती करून पालखी खांद्यावर घेताच भाविकांनी आई उदो उदोच्या घोषणांनी परिसर दणाणून टाकला. गावातील मुख्य चौकात वाजत गाजत भंडाऱ्याची उधळण करीत पालखी भाविकांच्या खांद्यावर खेळवण्यात आली. यानंतर टाकळीढोकेश्वर येथून पालखीचे तुळजापूरकडे प्रस्थान झाले. या धार्मिक कार्यक्रमास परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी वसंत रांधवन, पारनेर, अहमदनगर.